Sabhasad बखरीतील पान क्रमांक छत्तीस व सदतीस मध्ये पुढे असा उल्लेख आहे की महाराज जेव्हा बाहेर पडले त्यानंतर गनिमाची कुल फौज तयार होऊन आपल्या गोटाचा शोध करू लागले. यांचा मार्ग लागत नाही म्हणून नीट वाटेने निघून ठिकाणी पाविली. म्हणजेच शास्ताखानाची फौज तयार होऊन त्यांच्या गोटातच महाराजांचा शोध घेत होती. महाराज सापडत नाहीत म्हणून नंतर ही फौज शोधायला बाहेर पडली. त्यानंतर पुढे दुसऱ्या दिवसाचा उल्लेख आपल्याला पाहायला भेटतो. त्यामध्ये असं म्हटलंय की दिवस उगवल्यावर उपरांत नवाबाच्या परामृशास कुलवजीर आले. पाहतात तो नवाबाची तीन बोटे तुटून गेली. वरकड कित्येक लोक कित्येक लोकांचा नाश व बायकांस व खोजियांस जखमा झाल्या. कित्येक लोक मेले. असे करून नवाब बोलिला, जे गनीम इतका खाशा डेऱ्यापर्यंत येई तो कोणी वजीर हुशार झाले नाहीत, खबरदार कोणी नाही, अवघे फितव्यांत मिळाले. आता इतबार कोणाचा येत नाही. आज राजा येऊन आपली बोटे तोडिली, उद्या मागती येऊन आपले शिर कापून नेईल. शिवाजी मोठा दगेखोर आहे, दगा दिदला, आणखी दगा देईल. आमच्या लष्करचा इतबार येत नाही. आता येथून कूच करून माघारा दिल्लीस जावे. या लोकांबरोबरही आपणास राहवत नाही. असा तूट विचार करून तिसऱ्या दिवशी कूच करून मा माघारा दिल्लीस चालला. याचा अर्थ असा की दुसऱ्या दिवशी दिवस उगवल्यावर शास्ताखानाच्या परामृशास म्हणजेच समाचार घेण्यास कुल वजीर आले. तेव्हा त्यांना समजलं की खानाची तीन बोटे तुटली आहेत. शिवाय कित्येक लोक मारले गेले. आपले कित्येक लोक मारले गेले हे जेव्हा शास्ताखानाला समजलं त्यानंतर त्याने त्याच्या डेऱ्यापर्यंत यायला लोकांना बंदी घातली. तेव्हा तो म्हणला की त्याचा त्याच्या फौजेवरती सुद्धा आता विश्वास राहिलेला नाही. महाराजांनी आज येऊन बोटे तोडली, उद्या माघारी येऊन शिर तोडतील अशी त्याला भीती वाटत होती. त्यामुळे शास्ताखान तिसऱ्या दिवशी दिल्लीकडे निघाला.